जिल्हा परिषद निवडणूक चालू चालू आहे.
हा.
या भागामध्ये अनेक उमेदवार उभे आहेत.
हो.
काय वाटतं की पसंती कोण असेल, जनतेची पसंती कोण असेल?
आमच्याकडं आंबलेबाई वर मांडव्याची ती कोणते ते दाभाडेबाई आणि तिकडं ते नवीन कोण आहे काय माहिती, तीन आमच्याकडे हे राहतील गावकर आमच्याकडे तिन्ही पण निवडून येते तिन्ही.
दाभाडे. हा. डावकर. निवडून येतील तिन्ही पण.
हा हा.
कसं काय?
मग एक सकाळला सकाळी चहा पाजलाय म्या, येणार सगळे आमच्याकडे निवडून, तीच तीन सीट येणार, बाकी नाही कोणी.
काय कामं काय यांची?
लय काम आहे आमच्याकडे, रोडचे बीडचे सगळे अख्खे काम आहे त्यांची.
मुलं चालू.
अंकुश शेटचे लय काम आहे आमच्याकडे. हा, अंकुश शेटचे सगळे काम आहेत आमच्याकडे. हं?
काय एक काम काम सांगा ना.
अहो सगळे रोड केलेत आमचे, मशानभूमी निधी सगळीकडे. हा, लय काम आहेत आमच्याकडे, मशानभूमीचे काम आहेत शिंदेवाडीला, इकडं मांडवा मुतळला तिकडं पण लय काम आहे.
हम्म, हम्म. तिकडचा प्रश्न सुटला ना अजून, पाणी प्रश्न?
पाणी प्रश्न नाही सुटू शकत, त्यांचा सोडला होता प्रश्न, पण त्यांनी धरण होत होतं, त्यांनी त्या लोकांनी होऊन नाही दिलं.
तुला कोणी काय बरोबर होऊन दिलं नाही?
काय माहिती आता त्यांचं, त्यांना कोणत्या जमिनी जात होते म्हणून धरण नाही होऊन दिलं, नाही तर धरण होत होतं तिथं.
कधी कधी धरण होत?
त्याला झालं जवळ पाच एक वर्ष झालं, कुदळी बिदळी मारलेली आहे धरणाची त्या, पण त्यांनी लोकांनी होऊन दिलं नाही.
हा, नाही होऊन दिलं.
हम्म. आता करायचं म्हणतात, मग काय माहिती.
काय वाटतं माणूस म्हणून कोण चांगलं आहे ह्या भागामध्ये?
माणूस बघून आता हे आमचे तिन्ही माणसं चांगले आहेत बा. हे आता काय एक किल्ली तिकडे गेल्या, ती किल्ली इकडे आले, पण आमच्या आहे ती जागे होई सगळी राष्ट्रवादीचे.
उदापूर बऱ्यापैकी शिवसेनेचं गाव म्हटलं जातं, काय
हा, तरी पण ऐंशी टक्के मतदान होईना आता राष्ट्रवादीला, कारण भाजपची इकडं गेली इकडं तिकडं, त्यांचं काय मग त्यामुळं हेच होते.
भाजपचं कोण गेलं?
आता महेंद्र सदाकाळ ते गेले ना तिकडे सेनेमध्ये,
हा, मग त्याच्यामुळं महेंद्र सदा नाराज आहे.
फरक पडेल ना. हा फरक आहे, नाही नाराज नाही त्याच्यावर, असं काही नाही, पण आता त्यांनी पक्ष बदलल्यामुळे सेनेचं मतदान गेलं ना, ते लोक नाराज झालेत ना,
मग पक्ष बदलल्यामुळे मतदान लोक नाराज झाले.
नाराज झाले नाराज झाले.
त्यांनी पण काम केलं नाही इकडं का नाही केलं महेंद्र सदाकाळे?
कोणी नाही, महेंद्र सदाकाळचं काय काम आहे, सेनेचं काम होतं ना पहिलं, चांगलं काम होतं.
हा,
राष्ट्रवादीचं आता आम्हाला एवढा मोठा पूल दिलेला आहे आम्ही बेनके साहेबांनी, वाको वाक भैरवनाथा का जाणारा,
पूर्वी तुमच्या गाण्यामध्ये पंडित मेमाने होते, त्यांनी त्यांचं कसं काम होतं?
ते काय नाही निवडून गेल्यावर परत आलेच नाही.
आलेच नाही.
नाही नाही मी म्हणे कुठे आलेत परत.
शिंगाडे सारखा नवीन चेहरा पण यावेळेस आहे.
हाय चांगले होते, पण ते बी राष्ट्रवादीत होते, ते सोडून गेलेत आता, त्यामुळं आता चांगले ते पण कोण वाईट म्हणतं त्यांना, जवळचेच माणसं आहे ना म्हणे.
म्हणजे भूतल शिंगाने राष्ट्रवादी सोडले याचा फटका बसणार त्यांना.
हा आता काय बुवा ते काय होईल त्यांच्या भागात तिकडे नाही सांगताय, पण आमच्याकडे तर नाही चालणार असं,
तुमच्या भागातून भूतल शिंगाणे चालणार नाही.
नाही चालणार. हा वरच्या भागातून त्यांची माणसं तिकडे चालणार का बाबा.
तुम्ही पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, ते पण आहे, ते पण राष्ट्रवादी, त्यांनी चौदा वर्षे पंधरा वर्षे राष्ट्रवादीमध्ये काम केलं.
आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, निष्ठावंत आहे, निष्ठावंत राहते नाही लोक, इकडं नाही मिळालं का तिकडे जाते, तिकडे नाही मिळालं का इकडे जाते, हे नाही, हे काय राजकारण राहिले का? हा कुठल्याच तालुक्यात, सगळ्या तालुक्याचं नाही, सगळीकडे तेच झालंय ना.
हा, झालं.
हा का नाही झालं?
तुम्ही जागेवर असले तर जागेवर मिळून कोणी असला तर येईल ना.
पण जागेवर किती वर्ष थांबायचं?
अहो किती वर्ष थांबायचे, मग आमदार खासदार थांबायचे सगळेच मग म्हणले पंतप्रधान व्हायचं तर नाही होऊ शकत. हा का होईल?
नाही.
आणि मग सगळीच नाही होऊ शकत. सगळ्यांना वेळ आहेच ना, मग जरा थांबलं पाहिजे. आता हे दोन राष्ट्रवादी एकत्र झालेले आहेत, चांगले सांगितले चांगले यांना.
काय ती वर सोनाबाई आहे, इथे अंकुश शेट्टी सुने आणि एक आपलं ते हे काय त्याला मत द्यायचं लवकर, त्याला मत द्यायचं नाही झालं का मग?
हा, गावकर.
बाकी विषय काहीच नाही आमचा.
बरं, घड्याळच का आपण घड्याळच का मतदान द्यायचं?
हा नाही, त्यांचे काम आहेत आमच्या इकडे स- सहकार्य शिंदेवाडीला आमचं रोड बीड सगळं सामान मशानभूमी बिमी सगळं बांधलं त्यांनी, सगळी कामं करतात ते आमच्याकडे. लाईटिंग बिटिंग तिथे लाईट नव्हती.
काम भरपूर आहे.
हा, काम भरपूर आहे. पाण्या बिण्याची व्यवस्था केलेली आहे सगळी. तेव्हा ते आमचं तिथे जाणार ते.
उदापूर गाव जे आहे हे पहिल्यापासून सेनेचं सेनेचं गाव आहे.
हा हा
मग आता घड्याळाला कशा प्रकारे म- मतदान होईल मग?
बहुतेक बहुमताने व्हाय पाहिजे आमचं इथून.
सगळेजण?
हा काय त्यांची कर्तबदारी चांगली असल्यामुळं बहुमताने व्हायला पाहिजे आमचं, अशी एक आमची इच्छा आहे.
हा.